तर यायच्या मंचावरती बबनजी भगत सर आपलं देखील सरचं स्वागत. मॅच या ठिकाणी मात्र फिनिश केली आहे. जबरदस्त परफॉर्मन्स बाळूदादा भगत यांच्या माध्यमातून मॅच फिनिश केली जरूर. मात्र निश्चितच या ठिकाणी जर विचार केला तर सुधीर आगलावे यांच्याकडनं 500 रुपयाचं कॅश प्राईज त्यांच्यासाठी आलं जरूर. तर या मॅचचा मॅन ऑफ the match या ठिकाणी बाळू भगत यांना मात्र या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. तर विलास दादा यायचं मंचावरती मॅन ऑफ the मॅचची trophy द्या. निश्चितच आमचे ऑर्गनायझर कुठेतरी गेलेत, मला तर वाटतं जेवायला गेलेत असं वाटतं. मात्र जाऊया या ठिकाणी man of the match collect करा. बालू दादा भगत या मॅचचा मॅन ऑफ the match 10 चेंडूमध्ये त्यांनी जमवल्या 32 धावा आणि निश्चितच आमचे एक उत्कृष्ट स्कोरर सुधीर दादा आगलावे यांच्याकडून देखील 500 रुपयाचे कॅश प्राईज या ठिकाणी देण्यात येईल जरूर. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मात्र त्यांना बक्षीस लावलं होतं. जाऊया मॅचकडे. यावेळी मात्र पहिल्या चेंडूवरती HEDUTNE टीमला मिळाली आहे सफलता आणि फलंदाज या ठिकाणी बाद झालाय. ऋषिकेश हंबीर या ठिकाणी मात्र जाणार तंबूच्या आश्रयाला. पहिल्या चेंडूवरती पहिली सफलता आणि या ठिकाणी मात्र फलंदाज जरूर बाद झाला. जबरदस्त क्रिकेट यावेळी मात्र खेळ राहिले, जबरदस्त परफॉर्मन्स सर्व संघांकडनं मात्र दिला जातोय. जर विचार केला चिंचखांबला टीमचा तर मात्र लांबचा प्रवास करून आला, जबरदस्त परफॉर्मन्स, पहिली मॅच जिंकली. त्यानंतर या ठिकाणी व्यासपीठावरती शुभ सन्मान या ठिकाणी केला जातोय जरूर. आमचे विलासदादा पाटील आणि त्यांचे तर विष्णूजी सालुंके यांच्या ठिकाणी शुभ सन्मान केला जातो. आमचा live telecast brothers sports live यांच्या माध्यमातून मात्र लाईव्ह टेलिकास्ट केला जातो. जाऊया मॅचकडे. यावेळी मात्र हे काय घडलं, चेंडू पुढे मागे क्षेत्ररक्षक धावतायत, मात्र अडवणूक केली आहे जरूर आणि या धावा या ठिकाणी चोरल्यात. या ठिकाणी पंच अनिल टेंबे सर धावा किती असतील? 3. 3 धावेच्या मदतीनं या ठिकाणी अकाउंट ओपन झालं ते म्हणजेच CBD Belapur टीमचं. तर पाहायचं या ठिकाणी पाहूयात.
निश्चितच आमचे आकाश सर जरूर फुल एंटरटेनमेंट त्यांच्या माध्यमातून मात्र केलं जाते. पाहूया या ठिकाणी मॅच कडे जातोय. या ठिकाणी विचार केला तर जर्सी क्रमांक 1 आणि हेमंत ठाकूर यावेळी क्रीजवरती खेळतोय. नॉन स्ट्राईक अँड फलंदाज महेश ठाकूर. निश्चितच यावर्षी जर विचार केला ना 12th man, मी CBD Belapur संघाच्या जवळजवळ 7 ते 8 मॅचेस केल्यात. म्हणजे एका टुर्नामेंटमध्ये 7 ते 8 टुर्नामेंटमध्ये ह्या संघाला मी कव्हर केलं. निश्चितच या संघातील मला बरीचशी नावं माहिती आहेत, म्हणजे तोंडपाठ आहेत. जरी 12 मॅन नाही बसवलं तरी पण मी नावं घेऊ शकतो. पण एक असा हे असतो की 12 मॅन बसवणं खूप इम्पॉर्टंट असतं. मात्र पाहूया तो रूल आहे क्रिकेटचा. जाऊया ठिकाणा लॉफ केला, लॉंग ऑफ रिजनमध्ये क्षेत्ररक्षक आहेत या ठिकाणी, मात्र रनआउटचा खतरा नाही आहे. धाव कंप्लीट आहे. सुरेख रनिंग बिटवीन the wicket आणि महेश ठाकूर या ठिकाणी मात्र पॉपिन लाईनच्या पलीकडे मात्र पोहोचतोय. जबरदस्त परफॉर्मन्स. टोटल धावा यावेळी धावपटलावरती CBD Belapur टीमच्या जाऊन पोहोचल्यात 6 या आकड्यावरती. एक गडी बाद झाला ऋषिकेश हंबीर. डेफिनेटली चांगला गोलंदाज आहे. मागच्या मॅचमध्ये तब्बल 24 चेंडूमध्ये 18 धावा डिफेन्स केल्या आणि या ठिकाणी बाद केलं ते म्हणजेच देवा बांगारे असं होतं. निश्चितच अशा मोठ्या मोठ्या फलंदाजांना आणि गावदेवी रानसई टीमला या ठिकाणी परास्त केलं. चांगली कामगिरी राहिली आहे. मात्र पाहूया या ठिकाणी फलंदाज मैदानामध्ये जर विचार केला तर स्ट्राईकला फलंदाज या ठिकाणी असेल Mahesh Thakur, non strike end Hemant Thakur आणि बॉलिंग ट्रॅकवरती यावेळी बादल. म्हणजे पहिले षटक समाप्त झालं आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस 6 धावा आल्या धावपटलावरती. अद्यापही या ठिकाणी 2 षटकं बाकी आहेत. दुसऱ्या फेरीतील दुसरी मॅच. यावेळी मात्र चेंडू पॅडवरती आदळला जरूर, मात्र सरळ जर विचार केला पंचांकडे लाऊड अपील. म्हणजे आता जर विचार केला मित्रांनो, स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनवरचा फलंदाज देखील, क्षेत्ररक्षक देखील धावत चाललाय अपील करण्यासाठी. एवढं मोठं अपील, कारण की तो फलंदाजच एवढा मोठा आहे महेश ठाकूर, त्याच्यावरती अपील या ठिकाणी मात्र 11च्या 11 प्लेअर या ठिकाणी मात्र करतायत, अपील करतायत. जरूर मात्र पाहूया गोलंदाज यावेळी डेफिनेटली या ठिकाणी डॉट बॉलची सांगता झाली आहे. दुसरं षटक प्रगतीपथावरती. HEDUTNE टीमचा जर विचार केला ना मित्रांनो तर मानवी 11 ट्रॉफीमध्ये चॅम्पियन संघ, त्यानंतर अक्षयदादा पाटील यांचं डेचं जे आयोजन होतं, एक दिवशी आदिवासी संघांना संधी आणि निश्चितच त्या ट्रॉफीमध्ये देखील चॅम्पियन संघ ठरला याच मैदानावरती. म्हणजे हे मैदान लकी आहे त्यांच्यासाठी. पाहूया यावेळी सरळ बॅटनं मारलाय फलंदाज महेश ठाकूरच्या बॅटमधनं फटका, क्षेत्ररक्षक आहेत निश्चितच लॉंग ऑन रिजन मध्ये फटका एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न केला परंतु क्षेत्ररक्षक होते, अडवलाय चेंडूला आणि आली या चेंडूवरती फक्त सिंगल. आणि सिंगलच्या मदतीनं जर विचार केला तर धावपटल जाऊन पोहोचलं ते म्हणजेच एक गड्याच्या मोबदल्यामध्ये CBD Belapur संघ टोटली 7 या आकड्यावरती. यावेळी मात्र चेंडू पडल्यानंतर भरपूर सारी उंची आणि निश्चितच या ठिकाणी मात्र चांगली गोलंदाजी राहिली आहे. हाफ ट्रॅकर बॉल आणि वेगवान गोलंदाजी केली जाते. मात्र पाहूया या ठिकाणी गोलंदाज बादल यावेळी मात्र बॉलिंग ट्रॅकवरती चांगली गोलंदाजी, एक धाव त्याने खर्च केली आहे आतापर्यंत. यावेळी ऑफ केलाय परंतु मिस टायमिंग आणि स्वतः क्षेत्ररक्षक यष्टीरक्षक चेंडू खाली आणि या ठिकाणी फलंदाज हेमंत ठाकूरच्या पारीचा अंत, दुसरा गडी यावेळी मात्र तंबूमध्ये परतणार.
संघ ओळखला जातो HEDUTNE जीवन चौधरी म्हणून. यावेळी पहिला बॉल आहे, सरळ बॅटनं फटका एक्झिक्यूट केलाय, मात्र यस डेफिनेटली काय ड्राईव्ह मारला त्या ठिकाणी. जर चेंडू हातामध्ये बसला असता तर मात्र या ठिकाणी निश्चितच फलंदाज महेश ठाकूरची बारीचा अंत झाला असता, परंतु या ठिकाणी तसं झालं नाही आणि चेंडू सीमा रेषा पलीकडे दमदार चौकार. ठिकाणा जबरदस्त या ठिकाणी मात्र डाय मारली. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक कोण होते? प्रकाश, एक चांगला गोलंदाज आहे तो देखील. मात्र पाहूया या ठिकाणी हेलिकॉप्टर उडवायचं होतं, मात्र त्या ठिकाणी यष्टीरक्षक थोडेसे मिस झालेत आणि चेंडू सरळ शॉर्ट फाईन लेग क्षेत्रामध्ये अडवलाय आणि या ठिकाणी मात्र डॉट बॉलची एक धावीची या ठिकाणी मात्र निश्चितच चोरी केली आहे. तर पंच बायच असेल ना? यस डेफिनेटली बायच्या स्वरूपात मात्र या ठिकाणी धाव आली आहे. म्हणजेच कोणत्याही फलंदाजाच्या अकाउंटमध्ये ती धाव गेली नाहीये, ती फक्त गेली आहे या ठिकाणी संघाच्या अकाउंटमध्ये. या ठिकाणी डेफिनेटली वेगवान गोलंदाजी, हाफ ट्रॅकर बॉल होता, पुन्हा एकदा उंची थोडी कमी दिली, वेग खूप सारं होतं आणि निश्चितच यावेळी मात्र डॉट बॉलची सांगता झाली आहे. डॉट बॉलच्या सांगतेनंतर विचार केला टोटली धावपटलावर धावसंख्या जागेवरती थांबली आहे 12 या आकड्यावरती आणि शेवटचं षटक असेल प्रगतीपथावरती गोलंदाज HEDUTNE टीमचा निश्चितच जीवन चौधरी यावेळी गोलंदाजी करतोय. समोर यावेळी मात्र फलंदाज असेल जय ठाकूर. यावेळी यस डेफिनेटली लाईन भरकटली आहे गोलंदाजानं आणि यावेळी मात्र अवांतर धावेची भर पडेल आणि वाईटचा इशारा पंचांचा आलाय. पुन्हा एकदा एकेर धावेच्या मदतीने जरूर संघ थोडासा पुढे सरकणार, जाऊन पोहोचेल 13 या आकड्यावरती 2 गड्याच्या मोबदल्यामध्ये CBD Belapur संघ आतापर्यंत. यावेळी मात्र यस डेफिनेटली हालू दिलं नाही या फलंदाजाला. जीवन चौधरीच्या माध्यमातून जबरदस्त वेगवान जबरदस्त परफॉर्मन्स बॉलिंग ट्रॅकवर त्या तिसरा ट्रम्प कार्ड या ठिकाणी मात्र गोलंदाजीसाठी आला आणि अद्यापही जर विचार केला तर चेंडू समाप्त झालेत 5, शेवटचा एक बॉल शिल्लक आहे. यावेळी कोणत्याही प्रकारची चुकी नाही आहे, जबरदस्त वेग गोलंदाजीमध्ये टोटली 3 षटकं झाली समाप्त आणि फर्स्ट इनिंग या ठिकाणी समाप्त झाली आहे. CBD Belapur टीमचा विचार केला तर धावा धावपटलावरती टोटली लागल्या त्या म्हणजेच 13 आता बनवायच्या आहेत येणारे 18 चेंडू आणि कंपल्सरी 14 धावांची गरज. देऊयात पुन्हा एकदा संधी डीजे मास्टर यांना.
जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेवर मायाने हात फिरवणारा आपला शिवबा होता, आपला शिवबा होता. जय जिजाऊ, जय शिवराय. निश्चितच जर विचार केला तर आमच्या डीजे ऑपरेटर डीजे नितीन यांच्या माध्यमातून मात्र चांगलं सुमधुर संगीत वारंवार आज चौथी रात्र या ठिकाणी मात्र जबरदस्त संगीत वाजवलं जातं. आणि पाहूयात मॅचचा विचार केला तर 18 चेंडू आणि बनवायचे आहेत 14. एका बाजूला जर विचार केला तर नवी मुंबई परिभागातील हा नामवंत संघ CBD Belapur आणि MIDC विभागामधील एक नामवंत संघ HEDUTNE संघ यांच्यामध्ये ही बिग फाईट मॅच असेल. 18 चेंडू 14 धावा. जर विचार केला ना आदर्श, मागच्या मॅचमध्ये या ठिकाणी 24 चेंडूमध्ये धावा डिफेन्स केल्या होत्या CBD Belapur टीमनं, तब्बल 18 धावा डिफेन्स केल्या होत्या आणि निश्चितच या ठिकाणी परास्त केलं होतं गावदेवी रानसई टीमला. मात्र मित्रांनो 18 धावा जर 24 चेंडूमध्ये आपण डिफेन्स करताय तर त्या समोरच्या टीमच्या मनाला काय वाटत असेल? निश्चितच क्रिकेट आहे मित्रांनो आणि क्रिकेटमध्ये वेळेला महत्त्व देणं खूप इम्पॉर्टंट असतं. निश्चितच रानसई टीमनं कुठेतरी घाई केली त्या फलंदाजानं आणि वारंवार झेल त्यांच्या हवेत उडाले. त्यानंतर या ठिकाणी या स्पर्धा त्यांना सोडावी लागली. सलामीची जोडी मैदानामध्ये आली आहे. स्ट्राईकला फलंदाज या ठिकाणी असेल कैलास आणि नॉन स्ट्राईकला अक्षय अशी जोडी मैदानामध्ये. पाहूया पहिला बॉलिंग ट्रॅकवरती ट्रम्प कार्ड ऋषिकेश हंबीर, ज्यानं मात्र विचार केला ना मित्रांनो तर देवा बांगारीचं विकेट देखील उडवलं होतं, तोच ऋषिकेश हंबीर यावेळी मात्र बॉलिंग ट्रॅकवरती असेल. पाहूया आता 18 चेंडू डिफेन्स करायचे आहेत आता CBD संघाला 14 धावा आणि बनवायचे आहेत HEDUTNE टीमला 14 धावा. यावेळी चेंडू जबरदस्त फटका मारलाय, गॅपचा सिलेक्शन, मात्र चेंडू थांबणार नाहीये. जातो गोलीच्या वेगानं ऑफ साईडला हा जबरदस्त फटका एक्झिक्यूट केला आणि थांबणार नाहीये. यावेळी मात्र गोलीच्या वेगानं जबरदस्त आणि बिग हिटर चौकार.
शंभीरवरती प्रति हल्ला. आता बनवायचे 10, 17 चेंडू 10, समीकरण खुलं आहे. पाहूया समोर कैलास. यावेळी व्ही शेपमध्ये मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आहेत. शॉर्ट लॉंग ऑन रिझनमध्ये या ठिकाणी मात्र चेंडूला अडवलं गेलं आहे. शॉर्ट मिड ऑनमध्ये क्षेत्ररक्षक होत्या, त्यांनी मात्र अडवलं आहे आणि या ठिकाणी सिंगल आली आहे. यावेळी फटका फसलाय जरूर, चेंडू हवेत आहे बराच काल, मात्र या 2 धावा झेल सोडलं, त्यानंतर या 2 धावा या ठिकाणी चोरल्यात आणि हेदुटणे टीम जाऊन पोचली टोटली 7 या आकड्यावरती. आता 15 चेंडू आणि 7 धावेची गरज अद्यापही या ठिकाणी क्षमता आहे CBD संघाकडे. यावेळी मात्र यस बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये आणि चेंडू सरळ निघून गेला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. डॉट बॉलची सांगता झाली आहे. चेंडू समाप्त झालेत आतापर्यंत गोलंदाज ऋषिकेश अंबीरचे 3, म्हणजे अद्याप 4 चेंडू झाले समाप्त. निश्चितच 4 चेंडू समाप्त झालेत. पहिल्या चेंडूवरती चौकार, त्यानंतर सिंगल, तिसऱ्या चेंडूवर 2 धावा, चौथ्या चेंडूवरती डॉट बॉल आलाय. यावेळी लॉफ केलाय आणि या ठिकाणी मिड ऑनचं क्षेत्र निश्चितच लॉंग ऑनचं क्षेत्र क्लिअर करत थांबणार नाही. या लॉंग स्टॉप चेंडू सीमारेषा पलीकडे चौकार. फिनिश मॅच जिंकली हेदुटणे टीमनं, बिनगडी बाद. टोटल धावा धावपटलावरती आल्या त्या म्हणजेच हेदुटणे टीमच्या 15, म्हणजे मॅच क्लिअर झाली आहे आणि या ठिकाणी मॅच जिंकली हेदुटणे टीमनं.